मित्रांनो, अक्षयला आता गाव शेळी बघतोय.
आहे तीच घेऊ आपण, पिलाचीच घेऊ. डोक्याला शिनच नाही, ते वाटत नको बघायला.
हिजे काय
तुझ्या पाठ बोकडे काढून
हिजे पाच
पाठ बोकडे तुझ्या खाली पाच पाचला पिले येत नाहीत.
मी ऐकायला पाच हे हँग दादा.
तो म्हणतोय पाच. ओय ओके बाबा, एक नाही दोन नाही पाच.
अरे पाच बाई शेळी पन्नास हजारची असते.
पाच नाही म्हणला तो, पाठ म्हणला.
पाठ बोकड
पाठ बोकडे.
मला वाटतंय हे ना टेकावडे बाळ्या नाही का त्या, होय टेकावडे बाळ्या नाही का, चार पाचशे जाऊ दे पण क्वालिटी देईन आपल्याला. कारण काय होतं आता मला गाईचं कसं आहे, अं, जी सड असतात का, जी एकदम कासाला चिटकून सड असतं का ते एक नंबर. आणि असं लोंबते असतात का त्याला किंमत नसते. असं लोंबलेले, हे कसं लोंबलेलं आहे बारकं,
काय हो? नाही नाही,
जे कासल चिटकून राहतं ना क्वालिटीच राहतं.
नाही, चांगला अनुभव एकंदरीत तुला.
हा याला बाई चालू काय
गाईचा अनुभव चांगला आहे त्याला. तो बघ कसा राहील, मालिश बिलिश करतो त्याकडे. चल
आणि इकडे बघा, तुम्हाला बी साडेसातच्या वर शंभर शंभरच म्हणलं, जाऊ दे तुम्ही आपले नाहीत का?
साडेसात म्हणलं ओके की अक्षय.
त्या दोन घ्या, तुम्हाला ज्या पटत्यान त्या घ्या.
अय अक्षय,
दोन दाताचे उभा ना इकडे.
कलर कलर ब्लॅक कर कलर ब्लॅकच घ्यायचा.
हा
काय होतं तीन महिने का बरं काय किती महिन्याच्या?
अडीच तीन तीन महिन्याच्या गाभणी येते. महिना महिना दीड दीड महिना तीन येते.
तीन महिने नाही अजून चार तीन महिने सांभाळायला लागतात.
लोकांचा सोळा सतरा दोनच दात पाठ इकडे नेऊ नको.
साडेतेरा बोकड पाट आहे,
पाठ बोकडे पावसात खायला ना शेळाला भारी. कर ना दे, कर ना दे.
दोन दाताची बरं का बरं.
दोन दात हे दुसऱ्या त्याची पाठ आहे. कर कोणची हे कर कोणची दार फाटी घ्यायला आठ नऊ हजार लागतात ना. कधी बरं कशी नाही
काय आठ नऊ हजार बाबा.
बरं काय होईल या सांगा, फिक्स सांगा. तसं नाही कर बाबा,
येतला का पाच आणि सहा हजारात एखादी शिळी बारकी येते की.
दुसरं आता नसेल ती.
उभा पोशा करीन दुसऱ्या त्याची पाठ नाही काही. पिले कोणचीच खाली महिनाभर पिले सांभाळतं पिले आठ हजाराला.
लांबलं तर शिळे पाहिजे आपल्याला. हा आम्ही आलो चक्कर मारतो. ये रे आमच्या.
दोन आहेत की चांगली?
खाते द्या खाते.
ह्याचे ह्याचे करड आहेत काय?
दहा. हा.
पिल्ल परत तयार कर चांगली.
पुढे इकडे ये ना शेळ्यांच्या बाजारात.
ही कुठे गेला बोके मग? ओय बोके, शेळी कशी बाई हो, ह्यांच्यातली कोणती पण एक नंबर दिसते.
अशी अशी हा अशी अशा बाय मग.
गावातल्याच घ्यायचे आपल्याला आणि आपल्याला आहे ना आयत्या पिलावाले घ्यायचे. कसले घ्यायचे? आयत्या पिलावाले. ही अशी नको होय.
ही बघ अशी,
हा बस. एकोणीस सांगतोय, एकोणीस
ही बघ कशी नाथ खुळा. काय सांगते विचार बरं.
एकोणीस हजार.
अरे काय शेळी, बांधायची गरज नाही काय नाही.
चला पुढे.
दूध किती असेल हिला?
हा
कार्डांना बागन का एवढं असतं का? किती असते?
काय अर्धा अर्धा लिटर निघत असेल, काय निघायचं होतं.
करड पेल तरी लय झालं.
हा चला.
स्लॅब वर सांभाळले पाहिजे. ओय अख्ख्या, तू स्लॅब वर सांभाळ.
ए, तो काय म्हणतोय, आज हात पाहिजे शेळीला क्वालिटी नाही का?
कोणते?
क्वालिटी नाही. हा क्वालिटी नाही एवढं.
हा मग काय मग
अरे शेळीला क्वालिटी नसू दे, तुला जर प्रोडक्शन साठी घ्यायचे असेल.
चमक पाहिजे फक्त शेळीला चमक.
अरे शेळीला क्वालिटी चमक असले तर हेच करड निघत्या.
हा बरोबर आहे.
आता विचार कर, आता आपण काय होतं पोरगा आईवर
चमक पाहिजे चमक बोला. आणि चल, आई चिकनी असली तर पोरग चिकनी निघते. होय मामा, बरोबर आहे का?
ही ही आपल्याला नादच खुळा आवडली. हा करडो या बांधायची गरज नाही काय नाही.
एकाच आहे.
तुमचं खरं रूप बाहेर येणार आहे आता. अरे बघा की अजून अक्षा उपवास आहे काय?
तुम्ही दोघ आहेत म्हणून पैसे दिले नाही तर मला काही पैसे लागत नाही. होय
झालं गेलं आता, काय सांभाळलं नाही तरी चालतंय की.
त्यांनी काय सांगितलं होय आई
बाबा काय सांगितलं?
साडे नऊ साडे नऊ
साडे नऊ. साडे नऊ. तू किती सांगितलं?
व्यापारी
तो ह्याच रेंज मध्ये गेला का जास्त?
नऊ चार. ए धरे ते एकदाच मग मला हातात मग तुम्ही खावा आणि मी हातात सांभाळू. साडे नऊ.
लोकांना तुम्हाला साडे नऊ.
नऊ साडे नऊ दहा हजार
कसले मोठे
व्हिडिओ साठी विचारलं, बाकी काय नाही दादा.
बोकड आहे का शेळी? बोकड आहे का?
व्हिडिओ चालू आहे, नाही तर भारी उत्तर दिलं असतं.
काय रे?
युट्यूब वर टाकतो, युट्यूब वर.
काय हे जाऊ सागर, हे चालायचं का?
चला ना पाहुण्याकडेच ना, चहा हुकला राहिला आज.
होय ते मध्ये मध्ये बाजार
तुमचं झालं बोलून, चला आता.
सात वगैरे बघा बरं.
अक्षय जाताना दोन चार जणांना विचार ना, बाजार कसा आजचा, टाईट आहे का मापात आहे असं, बाजार कसा आजचा विचारायचा.
नाही तो विचार युट्यूबला ऑनलाईन बाजार
इकडे तुझी
ए बर चला चला घरी तरी चला, पटक्याचं उरका बरं.
इकडून कडं गर्दी तुम्ही
पंधरा किती रे असते? छत्तीस सौ नाही द्यायला पाहिजे. छत्तीस सौ मांग रे.
विषय नको आमचं नका काढू. विषय काढला ना चांगले म्हणून तुम्ही पण आमचं म्हातारं ते ना म्हणायचं कळलं ना? ऐकन ते त्याचा काही एवढा हे नाही. हा ऐकन नाही झालं शेवट फायनल तर मग मी सांगणार
नवाडा
नाही तर बकरी पुढं.
काय
होय शेळ्या दोन आहेत.
नावाड्यात नावाड्यात दोन आले गाडीच्या
हा अशा पाहिजे
आले गाडी काळा झाड पाठीचे नावाट पलीकडची नाही, पलीकडे बट्टे ते नाही की दोन पाठी बघा खात्रीचे आहेत ते बी, तसलं काय खाटे आहेत हा. तसलं लाबाड नाही करायची पाहुणे.
तुला काय सांगितलं?
ही एक काळी आणि ती एक काळी.
नाही नाही, हिचं काय सांगितलं? समोरच्याच काय सांगितलं?
ठीक आहे ना ते साडेसात
हा, किती महिन्यात लागलेली आहे?
किमती हा नाही खाटी लाबाड बोलायचं लाबाड करायचं नाही नाही तर
नाही लागलेली पाहिजे.
तुम्हाला.
चालेल, लाबाड नाही करा. त्याचा काय उपयोग आहे? तिथं गेल्या म्हणायचं लागले गाब नाही, त्याचं काय काम? शिळी खाटी तुमच्या घरी जाऊन लागणार शिळी.
अक्षय, तू चांगला एखादा डॉक्टर बघ की. होय, चांगला डॉक्टर असलो खाटील काय अडचण तुला? का लयच सांभाळावं लागतं?
दिवस वाया जातात ना, आधी चांगले दिवस
अरे सांभाळावं लागते त्याला सहा सात महिने
कधी लागते ती आपल्या ह्याच्यावर नाही ना.
असू शकतो.
लागते का नाही ती परत वेगळं.
लग्न झाल्यावर कसं आता
बायला पोरं होतात का नाही?
तुम्ही ना व्हायरलच झाले पाहिजे करामती भावड्या.
आता झालं.
नको घेऊ तू मला तर नको घेऊ, मी तुला देतो ना तेवढ्याला, तसं काय लाजू नको.
हा नाही म्हणलं दोन मिनिट थांबा.
दोन महिने
हा
लय निर्णय काय त्यांची
नाही नाही, आपला हौस हौस आहे पाळण्यासाठी घ्यायचे असं तर माझ्याकडे दहा पंधरा गाय आहेत, आपलं नाही म्हणून एक दोनशे असं निवार विवार सगळे चारायला सगळं काय
नडलं नाही काय त्याला, हाऊस म्हणून घ्यायचं त्याला. हे किती दिले
नाही दिला
बालिंगा का काय ते?
माझी
हे कितीला विकलं ते?
एक दिलं चार हजार रुपये जोड घ्यायला.
हे किती जाईन तरी अंदाजे?
काय ते सांगतात गिऱ्हाईकाच्या मनावर पाळायचो काही
आपल्याला घरी ठेवायचे दोन तीन. मी येईन घरी येईन.
पाळाय घेऊन जा मग.
हा मी येईन घरी येईन तिथं. हा, ठेवा आणि तू तुमच्याकडे राहून द्यायचं.
नको बाबा सांभाळाय माझ्या
नाही नाही तुमच्याकडे ठेवायचं. आम- आम्ही कुठं ठेवायचं? आम्ही आमच्या घरात ठेवायचं. घर रावल्या
फरक फरक चालायचं ठेवायचं आहे का नाही?
तुमच्याकडे ठेवायचं.
स्लॅब वर फिरवावं लागेल त्यांना.
बार जण असतात मग आमच्याकडे बार जण असतात. एक आहे का सांभाळायला? हा
दोन तीन घेऊन ठेवेन, दोन तीन सांभाळायचं.
बरं कसं असतंय आमच्याकडे मर्जर आहे. तो की एक आणलं तर जोडीदारात आणलं ते म्हणलं तूच एक तपासून बघ ते आलं पर नाही यायला. काय करतो लय पंचायतीतलं दुखणं खुपणं
दोन तीन घ्यायचे आपल्याला.
ठीक आहे की मग जमनेच घेऊन जा.
आता नको, वातावरण चांगलं नको.
ह्यांना नाही वातावरण काय करीत.
तुमच्याकडे ठेवायचे आपल्याला.
माझ्याकडे
तुमच्याकडूनच घ्यायचे आणि तुमच्याकडे ठेवायचे.
हा तुमच्याकडे ठेवायचं, तुमच्याकडूनच घ्यायचं, तुम्हाला ठेवायचं.
माझ्याकडे नको बाबा, माझ्यात नको ठेव बाबा, लय वाईट काय येऊ
तुमच्याकडे एक
अरे माझं काय तुम्ही सांभाळू शकत नाही ना पोरगे.
मग तसं नाही.
आणि मग चला का
शेवट काय होईल?
नको.
पुन्हा एकदा पांडा शेटकडे. पांडा शेट नमस्कार. गरीबा लक्ष राहू दे. झालं का? झालं काम झालं? ते हे काढलं. काय चाललंय आता?
आता फाउंडेशन झाले पूर्ण.
हा का मंदिराचं आरसीसी मध्येच काम आहे का? का कॉलम आहे फक्त आणि भिंतीचं वेगळं? चार कॉलम आणि वर काय स्लॅब? वर स्लॅब आणि मग वरचं ह्याचं कमानीचं ह्याचं कोणाचं काम दिलंय?
स्लॅब आहे. ती तात्यालाच माहिती.
कुणाला?
सुनील तात्याला.
बर.
आपलं येईल का निवडून विकी दादा?
नाही नाही. हा हा विषय का नाथ फळामध्ये तू बोल फक्त, व्हिडिओ चालू आहे.
विकी दादा येईल ना आपली निवडून? जात असतो विकी दादा का?
हा हा ना, मला काय म्हणायचंय, तात्यांना सांग म्हणा जर काम ह्याचं असेल ना, क- कळसाचं काम करणार माणूस आहे, अं, आडेगावचा माणूस आहे एक, बोलवायचं असेल, सांगायचं असेल, करायचं असेल डिझाईन तर, किंवा निलेश आजीला म्हणावं सांग.
करावंच लागणार त्यांना.
मी आहो ना तुमचा सध्या.
तू सोडलं नाही मग पैसे?
सोडले की. तुमचं नेट चालू आहे का बघा बरं.
नेट चालू आहे.
उलट ते खर्च करताय म्हणून सोडलंय. भेटतात ना बोके मामाला आठवड्याला अडीच तीन हजार रुपये भेटतात, ह्यांना पाच हजार रुपये. खरं सांगा की जरा, कुठं बकऱ्यांचा पण काढलाय. दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ असतो ह्यांचं, कमीत कमी आता दहा दहा हजार लोक व्हिडिओ बघत आहेत, म्हणून तर ह्याला पाच हजार भेटतात.
काय माहिती आहे काय केलं तुम्ही.
अडीच हजार रुपये आठवड्याला भेटतो तुम्हाला. कुठं ठेवताय ते सांगा तरी आम्हाला, काय करताय त्याचं?
बरं ऐक ना, आपले आहेत ना साडेतीनशे रुपये जवळजवळ ऑटोमॅटिक कट झाले, मेसेज नाही आला आणि काहीच नाही आला.
आपण युट्यूब वर विचारू त्याचं काय करायला पाहिजे. साडेतीनशे रुपये गेले आमच्या बोके मामाचे.
ते बंद करायला लागत होती. काय होतंय, काय आम्ही येडवाकडं काहीतरी बोलत आहे.
चला फायनली बाय मित्रांनो.